दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
जनसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेतून स्वर्गीय आई मधुराई यांच्या स्मरणार्थ पानपोईचे उद्घाटन. गिरणारे, तालुका देवळा येथील सामाजिक कार्यकर्ते श्री प्रभाकर बाजीराव खैरनार यांनी जनसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेतून व आपली आई स्वर्गीय मधुराई बाजीराव खैरनार यांच्या स्मरणार्थ प्रवासी व भाविकांसाठी आपल्या घरासमोर गिरणारे मनमाड रोडवर पानपोई थाटून सेवेचा वसा घेतलाय. तसेच उन्हाळ्याच्या दिवसात प्रवासी व वाटसरूंना पिण्याचे थंड पाणी उपलब्ध व्हावे या हेतूने दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील देवी भक्त हरिभक्तपरायण सुखदेव जाधव पाटील महाराज यांच्या हस्ते पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी महाराजांनी सांगितले की असेच पुण्यकर्म नित्य ठेवा व जनसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून सेवा करावी. याचबरोबर यावेळी पक्ष्यांसाठी देखील पानपोई व खानपोईची देखील व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली. त्यांचा हा उपक्रम गेल्या पंधरा दिवसा वर्षापासून सुरू आहे. त्यांच्या या उपक्रमाचे परिसरातील नागरिकांनी देखील कौतुक केले आहे. यावेळी सुधीर खैरनार, गणेश कोतवाल, माणिक खैरनार, संतोष खैरनार, दिलीप खैरनार, कडू गांगुर्डे, निवृत्ती खैरनार, ज्ञानेश्वर खैरनार आदी जण उपस्थित होते. तसेच यावेळी वानेगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर ते सप्तशृंगीगड पायी दिंडीचे गिरणारे गावात आगमन झाले. यावेळी भाविकांनी दिंडीचे जोरदार स्वागत केले. सतीश गांगुर्डे यांनी मुक्काम व भोजनाची व्यवस्था केली, तर माजी सरपंच दादाजी खैरनार, जगन गांगुर्डे यांच्याकडून यावेळी सर्वांना चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
दानासन सोडावे चरण त्याचे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. हरीचे नाम भजन पूजन भाग्यवंत घरी, भजन पूजन जनाच्या बारी सर्व भाग्यवंत घरी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.